हा, तर मंडळींनो, काय झालं माहिती आहे, वाजले 1 आणि आमचे ना कणकवलीतलो एक मित्र असा, तो गेलो दाजीपूरला आणि तो आमच्या वाटी लागलो की येवा येवा येवा, 65 बनवलो, ह्या बनवलो, ता बनवलो. मग आमका असा झालं की आता जाऊया. तर आम्ही फोनाफोनी चालू केली आणि त्याच्यानंतर दोघे तिघे जण तयार झाले आणि म्हटलं चला आता निघूया. तर मी आता तयारी करतोय. थांबा, इलय, वायस. ह्यो कोट असो घातलो तडतडा, कारण आपल्या दाजीपुराक जावचाच, कारण मी दाजीपुराक कधी गेलोय नाही आणि मग दाजीपूरचा तलाव बिलाव काय म्हणतात, धबधबो बिबधबो, तो ऐका ऐका नसय, तर म्हटलं आज बघूया. आपली पॅन्ट वा आपण अशी घालायची आता आहे. तर आहे आपण आता टाटा बाय बाय करून पुढच्या प्रवासाक सुरुवात करूया. काल भरपूर पाऊस होतो, आज पाऊसच नाही, म्हणजे पाऊस नाही असा नाही, पाऊस आहे असा पण तो कमी असा, समजलास. चल आता डायरेक्ट आता आपण कणकवलीत जायचा. कणकवलीत रेनकोट काढून आपण फोर व्हीलरमध्ये बसायचं. या भानगडीत मोबाईल राहणार असतो होय चालूच. अरे देवा. तर मंडळी, चांडाळ चौकडी आम्ही 4 जण, मग मला सांगितलेलं आहे का 3 जण सांगितलेलं आहे, म्हणजे जे फोन केल्याच्या नंतर फ्री असतात.
माका फ्री केलं.
हो, म्हणजे आपणच फोन करता माका, मी मस्त झोपलेलो आहे. तर आम्ही आता निघालो एका जाव, खय जाव, दाजीपूर.
दाजीपूर.
हा, तर आपल्या जो माणूस गेलो आमचो त्याचा तो फोनच लागत नाही, अशी परिस्थिती आहे. पण आता डायरेक्ट भेटूया आपण दाजीपुरात. बघूया, पहिल्यांदाच मी दाजीपुरात चाललोय. दाजीपूरचं वातावरण बघूया आता आपण. आंबोली सारखे असता
होय.
मस्त मस्त.
अक्षय शिंदे फोन करताय पुरा.
बोल.
आता का बरोबर मी आता गेलो दाखवतो तुला.
सांग दाजीपुरात सांग.
राजीव डॅम आतमध्ये.
अरे पण आता आमका माहिती नाही म्हणून आम्ही सांगतो बाबा, रस्त्यावरच हा सगळा का काय असा ना
दाखवतोय तुका, चल. नाही, रस्त्यावर ना, भरपूर आतमध्ये.
तोय ना, धबधबा तो खयचो तो आपण अक्षय शिंदे
आमका शोधू आम्ही जातो, त्यांचे फोन लागत नाहीत कोणचे आणि आम्ही आता फोंड्यात पोचलो आणि आमका दाजीपुरातलं तुका काय माहिती आहे? तू
जरा जरा रस्तो रस्त्यावर सगळा माहित आहे.
हा. ए, बाडी. असो विषय आहे आणि हेकाच फक्त माहिती आहे, त्यामुळे माणूस आता ह्योच शोधून देऊ शकता थंय. बरोबर, डन.
100%.
बस. आता धुक्या चालू झाला, धुक्या. सीन मस्त. आपण आमचे माणसं गय अख्ख्या तळा शोधलो.
माणसं चुकली ती.
माणसं चुकली ती.
हा, चुकली.
माणसं चुकली. माणसं आता गावात नाही.
कुकार तरी घाला, ऐकाक गेला तर या धुक्यात काय दिसणार ना या. ए खाया फोन लागणार ना या.
अशी
आहे ना, आज एवढा नाही आमची गाडी बिडी आहेत काहीतरी दिसत नाही.
वर त्या माणा जातले गाडा शेतात गेले तर आईलं परत.
हाक मार, हाक मार.
आता आवाज ना कान लावून ऐकूया.
तिकडे मागे वाट नाही रे अजिबात, ही एकच वाट आहे.
थंय ना वाट असतली थंय.
या माळा
झाड दिसता ना थंय ना तशी वाट असतली. वाटे खूप होत रे हय. नाही नाही, अक्षय विक्षा म्हणून हाक मारला नसता तर येणार असतो. <laughs> माझा आमचा मॅप घेता.
अरे हाक मारा.
तूच मार.
वाजले आता किती बघा, आम्ही जेवसाठी एवढं लांब इल्लो.
वाजले 4.
म्हटलं जेवण बिवण बनवतले ते.
चल.
त्यांका शोधूया तरी ना, आम्ही आमच्या पैशाचा जेवूया तरी.
शोधयाच. <laughs> आता काय पर्याय नाही मग.
चला बाय बाय. रात्री 8 हयच वाजूचे आता.
वाजवलं 8. तर मंडळींनो, आम्ही सगळा शोधून हैराण झालो.
आणि आमका पार्टनर गावनत नाही.
आमचे पार्टनर आमका काय गावनत नाही. तर आता आम्ही हॉटेल बघित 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 हयलो. तर माहिती असतला सगळ्यांका बापू हॉटेल.
काय काहीतरी खातलो आणि परत शोध मोहीम आम्ही चालू करतलो, होय ना रे? हे यांचं लगीन तरी काय आता बघ तरी ते हॉलवर. चला आता काय तांबडा पांढरा रस्सा बघा. हे तांबडो पांढरा रस्सो हा काय जरा. विचरे विचरे.
सरकार या. काय म्हणतात?
सरकारने ओळखलं.
मस्त.
त्यांनी नाही ओळखला.
आणि काय? बडे
तांबडो पांढरा रस्सो हा. ओ.
पांढरो पांढरो ना.
पांढरो ना?
तांबडो.
तांबडो ना, तांबडो हा, तांबडो द्या. हा, आता आपण आता तांबडो घेतलेलो हा आणि पांढरो.
पुढे पिवळं दिसता.
कसो हा घुसघुशीत हा, चमचमीत.
एक नंबर.
धुक्या थंड वातावरण आणि हो मस्त पैकी
तांबडा रस्सा.
चिकनच्या आशेवर,
पाव एकच देतात पण नंतर ये, पाव एकच देतात पण नंतर देतात.
चिकनच्या आशेवर इलेलो.
होय होय.
65 व्हिडिओ कॉल करून दाखवल्याने आणि आमका. चला खावा मिसळ.
बसवलं नाही आमका.
फसलो आपण.
शाप रे.
चला.
जोडीदारच गावात.
हा पाव पण गरम अरे एकदम.
पाव गरमच.
शोधित शोधित आम्ही आता ना परतीच्या प्रवासाक निघालो.
आणि
तर म्हटलं आधी हय थांबूया, जर जात असले जाताना दिसले आमका काहीतरी तर बघूया म्हटलं, म्हणून आम्ही आता हय थांबलो.
परत टच गाव. 12:45 पासून.
अरे काय?
काय सांगायचो, गेलात तो.
Big fan, big fan, big fan.
होय बाजू.
<laughs>
ताडपत्री लावून गाडी लावलेली होते.
थोडे त्या तलावाच्या बाजू.
चला उरलेला 65 घेऊन येवा.
काय सांगायचं आता, कंटाळा. मी म्हटलं होय थांबा तर आणि आता ना होतो.
फोन तरी करायचो.
फोन करूक तुमका फोन लागतात.
लावतो तुमचं लावला.
आणि तुमका माहित आहे ना तलावावर आम्ही असतलाव.
आता मिसळ पाव घाललो.
अरे तलावात आम्ही गेलो.
मिसळ पाव घालव, मिसळ पाव मेल्या तुका गाळी घालून घालून मिसळ पाव घालव.
आता पण देव ना.
अरे हाक मारतो, हाक मारतो.
तुमका माहित आहे ना नाही आम्ही तलावावर असतलो, एवढा तुका सांगितलेला होता ना.
अरे खायचा सगळा तलाव फिरलो.
अरे तलाव सगळाच फिरलो.
अख्खे ब्लॉक झालो आमचं शोधन शोधन.
आत्ता देव 2 किलो 65 तुझाच रावला बघ.
हय काय करूया आता?
हा काय करूया आता?
तळलेला.
हॉटेलला फ्राय करूया. 4 जणांचं जेवण बरोबर उरला.
अरे माझ्या पाव एक 1:15ला गेलो ना आपण, हा? 1:15 पासून आम्ही तलावावर पण.
अरे तुम्ही येतलात म्हणून आम्ही हे पहिलाच थांबला ह्या व्हाळाकडे.
खय खय होता, खय खय खयच्या वाडाकडे.
ह्यो पहिलं व्हाळ रस्त्यावरती सायटी पुढच्या हे का जाऊक पण नाही आम्ही.
ये दाढ़ी वाले के जंगल में महीना घूमनी हुआ है, दाढ़ी में महीना सब रास्ता भूले.
अरे क्या इधर ही थे?
हे बघ.
क्या इधर ही थे?
अरे ह्या व्हाळाकडे रस्त्यावर.
उसके महीने के शैतान के अंदर के काढे.
हे बघ.
अबे पूरा आगे से सब ढूंढ को आए इधर तक किधर आहे आता?
हे बघ, हय. हो काय मेल्या, हय ह्या रस्त्यावर व्हाळा.
दाखव.
हे बघ, हय व्हाळावर ह्या.
त्याच वाळाकडे जाऊन इलो.
भाई जा तू अभयारण्यात मी म्हटलं ना आत घालूया, थंय जाऊ का आता?
थंय त्या दिवशी पण तुका बोलले ना रात्री
तू म्हटलंस ते बसाक देवचे नाही.
पण आमका काय माहिती, हे यांच्या माहितीवाले.
मी त्या व्हाळावर बसूया म्हणून, थंय 65 बनवूया एवढा.
अरे पण तो जेवतो तू?
हे बघ सगळं असा.
आता आता खालो नको जो थंय खाल्लं
अरे
अरे बाबा
होता.
जय चालू मिसळ
अरे पण आता
65 पण
पाव खाल्लं.
खायच्या पोटा खातलं.
अरे 4 जणांचा पार्सल पण केलेला जेवण आणि परत गाडीत पण असा जेवतास जेव्हा
60 हा
थंय आता तो हॉटेलात.
65 हा कोरमा सगळा असा.
नाही आता थंय नाश्ता केला तू खा.
65 खाऊया ना, असे 65 तर खा.
65 घे तुका.
द्या घ्या
घे घे घे.
65
ही पण
65 तरी खाऊया.
घे
65चा पॅकेट आणा तो. 2 किलो कट्टा असाच रवला शिल्लक.
का नको
हा
नाही ना
जेवत नाही.
65ची फक्त पिशवी द्यावा त्यांना.
एक ताट आहे मरणाचं होतो धर.
65 ला 65 होत तरी ता तरी खाऊया आता,
65 ला धर, 65 घाल.
समाधान करतो, समाधान करतो.
समाधान
समाधान करूया नाही तर.
ह्या 65 ना खाऊन 2 किलो ठेवून शिल्लक राहुला ता घेतलेला
करते 60.
ओके तर मी घराकडे जाऊन फ्राय करतोय पण करतोय.
भरून. काय
आणि वर मी एका घातलोय
हा मेला याच्यात मजा
घेता काय त्यांना घेऊन जा.
एक दोन ठिकाणी गाडी घातल्या.
येईल असती.
मी म्हणतोय हय असल्या अडचणी दिली पन्नास
अरे चना मसाला पण
चुकवलं, चुकला चुकला.
साफसुथरी जागा असताना तरी पन्नास राहतो फ्रंट मार हय नसतो ह्यो तरी तो
होता. हे बघ
वा
आपला गाडी घालतो सांगितलं.
चना गार्लिक हे बघ.
आता दाखवून काय करतो रांड्याच्या तर गावाचं तर गावाक नाही. आता काय 65 गार्लिक करूचा त्या अभयारण्यात घालू होय ती गाडी.
<laughs>
खायच्या
बघितलास ना, इच्छाशक्ती प्रबळ असली
तर आमका 65
मस्त करीलो आता, नाहीतर मिसळ पाव जोडे करणार असतो.
मिसळ थोडे
पाणी खाया.
असा
बघलास बघलास ना कसलो भारी नशीबवाला असे तुम्ही.
शेवटी शोधलाच.
साम असा काहीच नाही रे, खयचीच गोष्ट नाही जी मनाला इल्यावरती भेटू शकत नाही. असा होऊचा ना नको. आम्ही आज ठरवलेलं होय रात्र झाली तरी थांबायचा, पण शोधणार किती काय झालं तरी.
शोधणार नाही.
नशीब आम्ही आतमध्ये हॉटेलमध्ये राहिलो ना, एक तर गाडी बाहेर लांब होती आणि हेच जाणार असते पटकन पुढे हयलो म्हणून गावले. चला आता जा.
गावलं तर गावले, पण 65 पण गावला.
हा आणि त्या ह्या पण गेला आम्ही, म्हणजे
हे आणि <clears throat> जेवण पण शिल्लक हा म्हणता.
किडनॅप पण गेला थोडासा. जेवण पण शिल्लक आहे. जेवण घेऊन मी घेऊन जातलो तो कोरमा, तो ह्याचो बनवता ना तो कसला काय काय घालून आम्ही घरात घेऊन जातलोय.
कोरमा कोरमा
माझी रात्र जाऊ
अकनी पुलाव.
गाणी लावले नाही ते आमका बाबा महागात पडणार आहे. <laughs> वाजव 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 वाजव.
ए इरफान भाई, अंदर जा, अंदर जा, पाणी
हा. तर मंडळींनो, धबधब्यावर मस्तपैकी आंघोळ करून, मी नाही करू, बाकीच्याने केल्यानी, तिकडनं आम्ही निघालो आणि डायरेक्ट घरा. त्यानं माका आईचो फोन इलो, माझा रोज खय हो? मग इलय घरा. मजा मजा येईल दाजीपूरमध्ये. दाजीपूरला गेले, दाजीपूर.
दाजीपूर चकाड्या.
लय लांब, फोंड्याच्या पुढे.
त्यांच्या पुढे आहे.
मस्त मजा येईल.
मग काय केलं त्याचा?
धबधब्यावर मी फक्त असंच बघू.
धबधबे तकडे आहे.
सगळीकडे आता पावसाळा चालू आहे, सगळीकडे धबधबे आहेत.
धबधबा हकडे आहे.
होय, इकडे.
चौथी
मस्त मजा येईल. आणि टोपी घालून घालून आधी केस दुखाक लागले आता. तर आता ही व्हिडिओ मी इकडेच संपवत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. आणि आणि काय नाही आहे बरोबर. पुढच्या व्हिडिओत भेटूया ना.
काय?
पुढच्या व्हिडिओत भेटूया सांग.
पुढच्या वर्षी काय ढाक्या काय?
पुढच्या व्हिडिओत भेटूया.
पुढच्या वर्षी भेटूया.
पुढच्या
यांचा ढाक्याक लाग.
अगं पुढच्या व्हिडिओत भेटाया म्हण.
पुढच्या व्हिडिओ भेटाया.
हा, चला टाटा.